Sarjansheel News, चला मने उलगडूया.
देशाच्या आर्थिक विकासात banking क्षेत्राचे योगदान मोठे आहे. सरकारी बँकांमध्ये सर्वसामान्य जनतेचा 25 लाख कोटींहून अधिक पैसा सुरक्षित आहे. मात्र केंद्र सरकार परकीय भांडवलदारांना पायघड्या घालत बँकांचे खासगीकरण करण्याचे धोरण राबवू पाहत आहे. हे पाऊल आर्थिक विकासाला मारक असून खासगीकरणाविरोधात लढा आपल्याला तीव्र करावा लागेल, असे मत ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे महासचिव सी. एच. वेंकटचलम यांनी व्यक्त केले आहे. एआयबीईएशी संलग्नित all India bank of Maharashtra employees फेडरेशनच्या 2 दिवसीय नवव्या अखिल भारतीय अधिवेशनाचे उद्घाटन शनिवारी झाले. बीएमसीसी रस्त्यावरील दादासाहेब दरोडे सभागृहात आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार आणि मनी लाईफ फाउंडेशनच्या संस्थापिका पद्मश्री sucheta Dalal यांना कॉ. सुरेश धोपेश्वरकर स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. बँक ऑफ महाराष्ट्राचे निधू सक्सेना, बँक ऑफ इंडियाचे व्ही. सी. जोशी, बँक ऑफ महाराष्ट्राचे कृष्णा बरुरकर, एआयबीएचे उपाध्यक्ष एन शंकर, महासचिव देविदास तुळजापूरकर, संयुक्त सरचिटणीस ललिता जोशी, संयोजक शैलेश टिळेकर आदी उपस्थित होते. देशभरातील 600 पेक्षा अधिक बँक कर्मचारी या अधिवेशनात सहभागी झाले होते.
आजचा कार्यक्रम is mainly a bank युनियनची meeting आहे, पण I am very privileged and humbled to be the second recipient of the Suresh Dhopeshwarkarji award. Me personally त्यांना ओळखत होते आणि अगदी राईट टिल the end ते सुद्धा प्रभादेवीला राहायचे, so it's a special privilege. आणि दुसरी गोष्ट की बँक युनियन जेव्हा आमचं काम रेकग्नाईज करते, मी 40 वर्ष इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट आहे, पण हा अवॉर्ड आहे as my work as a NGO आणि मनी लाईफ फाउंडेशन, जे आम्ही फायनान्शियल लिटरसी आणि कन्झ्युमर ॲडव्होकसी करतो. तर जेव्हा बँक युनियन हे रेकग्नाईज करते, त्याचा अर्थ हा आहे की आपण दोघंही एका साईडवर आहोत आणि बँक युनियन्स आणि त्यांचे फॅमिली मेंबर्स वगैरे सुद्धा कन्झ्युमर्स फर्स्ट आहेत आणि so this recognition is doubly privilege for me. Thank you. ने ये bankruptcy code जो आया है, इंसॉल्वेंसी एंड bankruptcy code, इसके अंदर ये हो रहा है. और ये पूरा bankruptcy code का मतलब ये नहीं था कि आप राइट ऑफ करें. कुछ इंडस्ट्रियलिस्ट का जब 5000 करोड़ से ज़्यादा पैसा है, 95% राइट ऑफ किया है and this is a travesty of the bankruptcy code. इसके लिए वो कोड नहीं बनाया था. और हम जो लोग हैं as consumers, we are disaggregated, हम इंडिविजुअली लड़ नहीं सकते. तो हमको चाहिए कि पावरफुल यूनियंस इसके बारे में बात करें, because 95 और 60% जब या 50% जैसे संदेसरा का हुआ है, जब ऐसा राइट ऑफ होता है और इसका छाप सुप्रीम कोर्ट से मिलता है, तो अगर हम प्रोटेस्ट ना करें तो ये बढ़ता जाएगा. और आपने जैसे कहा कि आप साइकिल के लिए लोन लो या सोइंग मशीन के लिए लो या मोटरसाइकिल के लिए लो, आपके पीछे पड़ जाते हैं.
हाउसिंग लोन, जहाँ पे जो हाउसिंग लोन कंपनी बैंकरप्ट हो जाती है, तभी आपको घर मिलता नहीं है, बट आपको लोन देना पड़ता है. फिर ये इंडस्ट्रियलिस्ट कैसे छूट जाते हैं? तो इसके लिए आवाज़ I think unions को थोड़ा बहुत बढ़ाना चाहिए, राइट?
आतापर्यंत तरी कुठे दिसत नाही, तर या संदर्भात काय सांगाल?
न्यू labor code मध्ये फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट हा एक कन्सेप्ट आणलेला आहे त्यांनी. म्हणजे 3 वर्षासाठी नोकरी दिल्या जाईल. 3 वर्ष झाली की त्याला नोकरीवरून काढून टाकतील. मग 3 वर्ष त्यांनी मॅनेजमेंटची चमचेगिरी करायची किंवा मरोस्तर काम करायचं आणि नाही केले की त्याला काढून टाकणार. काय याला काय एम्प्लॉयमेंट म्हणता येऊ शकते? आता सगळ्या सेंट्रल ट्रेड युनियन्स एकत्रित आलेल्या आहेत, त्यांच्या ऑलरेडी मीटिंग झाल्यात आणि central trade unions also will give for a call for strike in the days to come. Trade unions मैदानात या प्रश्नावर उतरणार आहे.
आजच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने काही तुम्ही खाजगीकरणाच्या विरोधात रिझॉल्व पास केलं?
साधं उदाहरण देतो. महाराष्ट्रामध्ये banking करस्पॉन्डंट 20,000 लोक काम करतात. आता सगळ्या बँकांनी निर्णय घेतला की हा नंबर एकदम तिप्पट करायचा, 60,000. 60,000 झाला की ते म्हणणार, बघा आम्ही जॉब्स दिले 60,000 लोकांना. पण खरं 20,000 लोकांनाच आता 5,000 रुपये महिना मिळत नाही, म्हणजे त्यांचं पोट भरत नाही. असं असताना तुम्ही 60,000 लोक नेमणार म्हणजे प्रत्येकाला 2,000 रुपये पण मिळणार नाहीत आणि इकडं क्लेम करणार, बघा जॉब क्रिएट केले. सरकार फसवतंय सामान्य माणसाला आणि पर्टिक्युलरली वर्कर्सच्या बाबतीत तर एक्सप्लॉयटेशन खूप मोठ्या प्रमाणावर सध्या होत आहे. त्यामुळं आम्ही युनियन्स न्यू लेबर कोड्सना पण विरोध करतोय, त्याच्याही विरोधामध्ये आम्ही संप करणार आहोत.
See, our country is a young country. बहुत यंग लोग है, उनका क्या चाहता है? उनको नौकरी. What type of job? Permanent job, regular job, safe jobs. But today what they are talking about this Agnipath, Agniveer, one-time job or the fixed time employment, they are all temporary jobs. More contract job, more outsourcing job, they are talking. Apprentices, they are talking. But that is not job. We need to create more permanent job for the people. Similarly for women. Women also, we have to take care of them because they are 50% of the working people. But they are not being taken care, and jobs are becoming more unsafe, vulnerable, non-remunerative and risky and non-permanent. So this is the main issue today. More than anything, government has to take, I mean, projects to create more and more employment. But they are not doing that. So this is the main task of the trade unions to fight.